हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक हजरत पीर मुसा कादरी उर्फ बामुशा बाबा दरबारी दर गुरुवारी भव्य अन्नदान. चाळीसगाव येथील खाना बॅंक परिवार व फरिश्ता मानव सेवा संस्थाच्या वतीने हजरत पीर मुसा कादरी बाबा दरबारी दर्शनासाठी येणाऱ्या भक्त भाविकांसाठी दर गुरुवारी भव्य अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. खाना बॅंक परिवार हे मागील एक वर्षापासून अन्नदान कार्यक्रम करतात. आतापर्यंत 50 आठवडे भव्य अन्नदान कार्यक्रम संपन्न झाले व अन्नदान कार्यक्रम सुरूच राहील. यावेळी शेकडो भक्त भाविक महाप्रसाद अन्नदानाचा आस्वाद घेतात. जेणेकरून दर गुरुवारी अन्नदान कार्यक्रमास सहभाग घ्यायचा असेल तर त्यांनी खाना बॅंक परिवार संस्थापक फरिश्ता मानव सेवा संस्था शहराध्यक्ष आदिल चाऊस यांच्याशी संपर्क करावा. यांचा नंबर 7330111125 वर संपर्क करा. या कार्यक्रमाप्रसंगी शाबीर बाबा, शाहरुख उर्फ घारू, आरिफ शाह, अनवर शेख, साजिद पॅराडाईज, गुलशेर खान, चॉन सय्यद, आसिफ फिटर, अय्यूब शेख, शक्कूर शाह, फिरोज सेठ, मोईन शाह, विक्की गायकवाड आदी भक्त भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज, चाळीसगाव.